सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथे गोठ्यातील जनावरांना चारा टाकत असताना एका शाळकरी विद्यार्थ्याला सर्पदंश झाला. सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचारानंतर पुढील उपचारार्थ शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी घडली. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथे रामेश्वर नंदू तारडे वय पंधरा वर्ष हा विद्यार्थी घराजवळ असलेल्या गोठ्यात जनावरांना चारा घालत होता. मात्र रामेश्वर याच्या ओरडण्याचा आवाज आल्याने फिर्यादी दत्ता रावसाहेब तारडे व इतरांनी गोठ्यात जाऊन पाहिले असता रामेश्वर यास सर्पदंश झाल्याचे दिसून आले. त्याला तात्काळ सेलू येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर लगेचच खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी तपासणी करून रामेश्वर यास मृत घोषित केले. या प्रकरणी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशावरून अकस्मात मृत्यूची नोंद सेलू पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिसे हे करत आहेत. दरम्यान या घटनेने डिग्रस बरसाले येथे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मयत रामेश्वर याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे.